अंबड तालुक्याला मिळावं हक्काचं पाणी. मंडळी, जायकवाडी धरण झालं, या जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून आणि डाव्या कालव्यातून पाणी सोडलं जातं. काही भागांमध्ये या पाण्याचा इतका अपव्यय होतो किंवा इतका गैरवापर होतो आणि काही भागांमध्ये अक्षरशः पिण्याच्या पाण्याची देखील खूप मोठी किल्लत आहे. तसाच भाग आहे रोहिलागड, जामखेड, पारनेर. हा हा भाग असा आहे की या भागांमध्ये उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल, मे या दोन तीन महिन्यामध्ये जूनचाही जूनचाही भाग एकदम जूनमध्ये पाऊस पडत नाही, बऱ्याचदा वीस वीस पंचवीस पंचवीस तारखेपर्यंत पाऊस पडत नाही आणि अशा वेळेस मग जनावरांना काय माणसांना देखील पाणी उपलब्ध राहत नाही. मंडळी, बोरवेलची खोली ही हजार हजार फुटापर्यंत खाली जाते. तीनशे चारशे पाचशे फूट बोरवेल हे तर कायम आहेत. पाचशे सहाशे सातशे हजार अशी अशी खोली वाढलेली आहे बोरवेलची. त्यानंतर ज्या विहिरी आहेत शंभर फूट, एकशे दहा फूट, एकशे वीस फूट विहिरी खोल खांदण्यात येत आहेत तरी देखील पाणी सापडत नाही. पाण्यासाठी प्रचंड वणवण ह्या भागात होती आहे आणि अशा वेळेस जो पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न मिटवण्यासाठी रोहिलागड, जामखेड, पारनेर, ताडहादगाव, अंबड शहर, अंबड शहरालगतचा भाग अशा भागातील काही नागरिकांनी काल अंबड येथील मत्स्योदरी देवीच्या पायथ्याशी असलेल्या वाचनालयामध्ये, स्वामी विवेकानंद वाचनालयामध्ये एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये पाण्याचा प्रश्न किती गंभीर आहे, आपल्या भागात पाणी किती आहे आणि किती कमी आहे या प्रश्नांवरती सविस्तर चर्चा झाली. तर आपल्याला आपल्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, आपला देखील हक्क या पाण्यावरती आहे असे देखील सूर या ठिकाणी उमटले आणि त्यातूनच आता या एका समितीचा जन्म होतोय. निश्चितच ही समिती आणि या समितीने केलेलं कार्य हे भविष्यात एका ऐतिहासिक गोष्टीकडे वाटचाल ही असणार आहे. म्हणजे आपण जर पाहिलं आडोलचा काही भाग, रोहिलागड, पारनेर, जामखेड, ताडहादगाव ही जी मंडळं आहेत किंवा ही जी तालुके आहेत या तालुक्यांमधल्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. पिण्याच्या पाण्याची देखील मोठ्या प्रमाणात वणवण होत आहे. कालच्या बैठकीमध्ये एक असं निरीक्षण नोंदवण्यात आलं की आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये किंवा तालुक्यातली तालुक्यातीलच अंबड तालुक्यातीलच काही भागांमध्ये साधारणतः सहाशे मिलीमीटर पर्यंत पाऊस पडतो.
परंतु मागच्या काही वर्षांमध्ये रोहिलागड, जामखेड या भागात तीनशे ते चारशे मिलीमीटर पर्यंतचाच पाऊस पडतो आणि अशा अशा नोंदी देखील या उपलब्ध आहेत. आपण जर विचार केला तर तालुक्यातीलच इतर गावांमध्ये सहाशे सातशे मिलीमीटर पर्यंत पाऊस हा पावसाळ्यात होऊन जातो आणि त्याच तुलनेत रोहिलागड, जामखेड, पारनेर या भागात पावसाचं प्रमाण हा कमी असतं. आणि त्यातल्या त्यात या भागात ना कुठलं मोठं धरण आहे, ना कुठलं मोठा तलाव आहे, ना कुठले जलसिंचनाचे प्रकल्प आहे की ज्यामुळे या संपूर्ण भागाची तहान भागली जाऊ शकेल. म्हणजे इथे एक म्हण आहे, धरण उशाला आणि कुरड घशाला, अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी झालेली आहे. आणि या परिस्थितीवर मात करण्यासाठी आता आमच्या हक्काचं पाणी मिळावं यासाठी काही मंडळी एकत्र आल्या आणि हा लढा आता सुरू होतोय. या लढ्याला शेतकऱ्यांनी मोठं पाठबळ दिलं पाहिजे, या लढ्यामध्ये शेतकऱ्यांनी सहभागी झालं पाहिजे अशी इच्छा आता प्रत्येक शेतकऱ्यांची आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची असणार आहे. पिण्यासाठी पाणी मिळावं, त्याचबरोबर काही अंशी आमच्या सिंचनासाठी पाणी मिळावं अशी या लढ्याची रूपरेषा आहे. तर मंडळी, आज सकाळ वृत्तपत्रामध्ये एक बातमी छापून आली, ती देखील आपण बघूया. अंबड तालुक्याला मिळावं जायकवाडीतून हक्काचं पाणी, विचार विनिमय बैठकीतून उमटला सूर. शहरासह तालुक्यातील रोहिलागड, जामखेड, पारनेर, ताडहादगाव या ठिकाणाला जायकवाडीतील पाणी प्रकल्पातून हक्काचं समन्यायी पद्धतीनं पाणी मिळावं यासाठी मत्स्योदरी देवी मंदिर परिसरात स्वामी विवेकानंद वाचनालयात सायंकाळी पाच वाजता बैठक पार पडली. शेतीसाठी शाश्वत समन्यायी पाणी वाटप कायदा असताना अंबड तालुक्यातला अर्धा भाग कायम यातना भोगत आहे. शेतकऱ्यांची बागायती शेती उद्ध्वस्त झाली आहे. गेल्या वीस वर्षापासून जोपासलेल्या मोसंबी, डाळिंब आदी फळबागा संपुष्टात आल्यात. जालना जिल्ह्याची ओळख मोसंबीचा जिल्हा म्हणून आहे. मात्र सततची नैसर्गिक आपत्ती, रोगराई, कमी होत चाललेलं पर्जन्यमान यामुळे होऊन होत्याचं नव्हतं झालंय. यामुळे ही ओळख संपुष्टात येते आहे. दुष्काळ व रोग रोग रोजगाराच्या शोधात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे. गावं ओस पडली आहेत आणि हे भयानक वास्तव आणि हे चित्र बदलण्यासाठी जायकवाडीचं पाणी मिळावं यासाठी लढा द्यावा लागणार आणि म्हणून शहरासह तालुक्यातील नागरिकांनी एकत्र येऊन बैठकीत विचार विनिमय करत याबाबतची चर्चा केली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट श्यामसुंदर पाटील हे होते, तर संजय खोरे, चंद्रशेखर मोहरीर, ओमप्रकाश उबाळे, राजू डोंगरे, अण्णासाहेब पैठणे, शरद शिंदे, लक्ष्मण गाडेकर, प्रसाद झाडे, प्राध्यापक भोसले, त्याचबरोबर पद्माकर कायंदे, बाबासाहेब खांडेभराड, ऋषिकेश पाटील, रामभाऊ लांडे, डॉक्टर मुरली जाधव, डॉक्टर गोपाल अडाणी, विठ्ठलराव लबडे आदी नागरिकांची उपस्थिती यावेळेस होती. भविष्यात होणाऱ्या लढ्यासाठी नागरिकांनी या संघर्षात सहभागी व्हावं असं आवाहन या बैठकीत करण्यात आलेलं आहे. पुढील दिशा ठरवण्यासाठी सहा जुलै रोजी बैठकीचं नियोजन हे करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीची ही बातमी आज सकाळ वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. निश्चितच या भागातील शेतकऱ्यांसाठी ही एक नवसंजीवनी देणारी लढा हा उभा केला जातोय. या लढ्यामध्ये शेतकऱ्यांनी, नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा आणि आपल्या हक्काचं पाणी मिळवावं. हे पाणी आपल्या हक्काचं आहे आणि हे पाणी आपल्याला मिळालं पाहिजे याची जनजागृती आपल्याला या माध्यमातून करणं गरजेचे आहे. आणि त्यासाठी म्हणून आता ही समिती काम करते आणि या समितीच्या मार्फत शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि आपला लढा देत आपलं पाणी मिळवावं असं आवाहन देखील करण्यात येत आहे. तर मंडळी, रोहिलागड, जामखेड, पारनेर, ताडहादगाव या भागातील शेतकऱ्यांनी आता एकत्र येण्याची गरज आहे. सध्या जरी पावसाळा सुरू असला तरी येणाऱ्या उन्हाळ्यात ही प्रचंड भयावह स्थिती असणार आहे. मागील काही वर्षांपासून पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी राहिलेलं आहे आणि त्यामुळे या भागातील मोसंबीचं आगार म्हणून ओळखला जाणारा हा अंबड तालुका आता या भागातील शेकडो हेक्टर बागायती मोसंबीचं क्षेत्र हे कापून फेकण्यात आलं आहे. तशा नॅशनल न्यूजवरती बातम्या देखील आपण पाहिलेल्या आहेत. ग्राउंड लेवलवरती परिस्थिती अत्यंत खराब झालेली आहे आणि या सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी पाणी हाच पर्याय. जल ही जीवन आहे असं म्हणत आपण जगतो आहोत, परंतु पिण्यासाठी पुरेसं पाणी जर मिळत नसेल तर निश्चितच आपलं मरण हे आपल्या दारात आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, या संघर्षामध्ये सर्वांनी सामील व्हावं, शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद याला द्यावा, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवत पाण्यासाठी लढलो पाहिजे हे आता महत्त्वाचं ठरत आहे. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि या संघर्षासाठी हा व्हिडिओ तुम्ही इतरांपर्यंतही शेअर करा. आपल्या संघर्षात आपण एकत्र आलो पाहिजे या भावनेने एकत्र या. धन्यवाद.